यावर्षी खर्च व्हावा यासाठी आम्ही तालुक्याला येऊ ला आत्ता सध्या मिटिंग सुरू आहे पाच टक्क्याचा आढावा पण घेतोय किती जमा झाली आतापर्यंत किती खर्च झाले पण आजच्या म्हणजे विजय यांच्या विशेष मागणीनुसार आम्ही असं करतो की तात्काळ खर्च करायची सूचना परत निर्गमित करतो वाटल्या स्वतंत्र पत्र पण काढतो दुसरा एक विषय होता की पन्नास टक्के त्यांना सवलत मिळावी की शासन निर्णयाचं कुठं अवलकन करू त्याच्या पण सूचना आम्ही खाली देणार आहे तिसरं दिव्यांगाचं सर्वेक्षण करावं एक स्वतंत्र रजिस्टर ठेवा मागा आम्ही केले होते पण अपडेट करून घेतो आजच्या स्थितीमध्ये काय असं एक दोन तक्रारी होत्या त्यांच्या की बुवा दिव्यांगांना आठ नंबर पाहून अकरा नंबर पाहून काही सवलती दिल्या जातात तसं नेमात नाही आहे तसं काय असतं आमच्या आपण तक्रारीचं निवारण घरकुलाच्या बाबतीत घरकुलाच्या बाबतीमध्ये आज पी एम वायचं आमचं ऑलरेडी इन प्रोसेस आहे जे काही असतील यादीमध्ये त्यांची नावं समाविष्ट करतील त्यांना सर्थ देतो मजूर काही शंका नाही असते तशा सूचना पण केंद्र शासनाने राज्य शासनाने आम्हाला पण दिलेल्या आहे आम्ही त्यावर काम करतो जागांचं पण आम्ही वाटप करायचं काम चालू आहे सध्या इव्हन पाचोऱ्यामध्ये आजच शिव साहेबांनी बऱ्याच जागा यांना जागा मंजुरी केलेल्या आहेत त्यांच्याकडे जा लँड जे आहे त्यांचे पण वाटप मला वाटतं शनिवारी शिवसाहेबांच्या हस्ते आपण वाटप करणार आहोत नमस्कार मी विकास लोहार राजर्षी शाहू महाराज बौद्धिशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष गेल्या दोन हजार एकवीसपासून आम्ही दिव्यांगांसाठी संघर्ष करतोय त्यातल्या आमच्या मागण्या प्रथम ज्या होत्या की पाच टक्के ग्रामपंचायतचा निधी हा त्यांना मिळाला पाहिजे दरवर्षी आणि दुसरा होता की जी घरपट्टी आहे ती पन्नास टक्के माप ती व्हावी त्याचा स्वतंत्र शासनाचा जी आर आहे ती व्हायला हवी तिसरा विषय होता की घरकुल दिव्यांगांना घरकुल मिळालं पाहिजे मग त्याला कोणत्याही प्रकारचा अडखाटी न करता त्याला घरकुल मिळायलाच हवं तर आत्ता डेप्युटी सी ओ सर आलेत त्यांनी ह्या तीन गोष्टी आमच्या मान्य केल्या की जो पाच टक्के निधी आहे आम्ही तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ मिळवून आहे दुसरं पन्नास टक्के निधीचा पन्नास टक्के घरपट्टीचा विषयी आम्ही लगेच मार्गी लावतोय म्हणून आणि घरकुलजोबा तेव्हा मीच सांगितलं की बा आम्ही ते करणारच आहे आत्ता कोणत्याही परिस्थितीत ते शासनाचे लक्षांकही आले तर त्या पद्धतीने आम्ही करणारही असं त्यांनी सांगितलं आम्ही आता या विषयाला सरांच्या आत्ता लेखी आम्हाला कागद जर मिळालं तर आम्ही त्यांच्या विषयाला थांबणार मात्र आमचे अजून जे बाकीचे विषय आहे संजय गांधी निराधारचा विषय रेशन विभागचा विषय हा इथं वरती दिव्यांगांना वरती फरफटत जावं लागतं वरच्या मजल्यांवर तो विषय आहे पण डुप्लिकेट यू डी आय जे आहे तो विषय आहे एजंटांचा सुवाट वाढलेला आहे तो विषय हे विषय आम्ही अजूनही कंटिन्यू करतो आहे आणि कोणीच गैरसमज करून नका घेऊ की आजचे आज उपोषण थांबणार आहे जोपर्यंत आमचे विषय सर्व मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचं उपवेशन सातत्याने सुरूच राहणार आहे मग ते दोन दिवस असो का दोन महिने असो